भुदरगडच्या पूर्व भागात शासनाची रॉयल्टी बुडून लाखो रुपयांचं बेकायदेशीर मुरमाचं उत्खनन सुरू आहे. मुरमाची राजरोसपणे चोरी सुरू असताना देखील भुदरगड महसूल विभागाचं त्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. भुदरगड तालुक्याच्या पूर्व भागासह अनेक ठिकाणी अर्थपूर्ण व्यवहारातून राजरोस बेसुमार मुरुमाचं उत्खनन करून त्याची बेकायदेशीरपणे वाहतूक केली जाते. शासनाची रॉयल्टी बुडवून काही जण त्यावर लाखो रुपये मिळवून गब्बर झालेत. तालुक्याच्या पूर्व भागात अनेक ठिकाणी मुरुमाच्या खाणी उत्खनन झाल्याच्या पाहायला मिळत आहेत. सामान्यांनी घरासाठी मुरुम वाहतूक केली तर त्याच्या पाठीमागे महसूल विभागाचा चौकशीचा ससेमिरा लागतो. प्रसंगी दंडाचा मोठा आर्थिक भुर्दंडही सोसावा लागतोय. दुसरीकडे मात्र लाखो रुपयांच्या मुरुमाची राजरोस बेकायदेशीरपणे लूट सुरू असताना महसूल विभागाची संबंधितांवर मेहरबानी का, असा सवाल भुदरगड तालुक्यातील सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. राजरोसपणे मुरुम उत्खनन करून शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी भुदरगड तालुक्यातील नागरिकांमधून होतीये.